नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीचा इंजिनिअर या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण मका या पिकातील लष्करी अळीवर नियंत्रण कसे करावे हे पाहणार आहोत. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, मकाची पूर्णपणे पाहणी. तर या मक्यातील पूर्णपणे गाभ्यात एक प्रकारचा चोथा त्या लष्करी अळीने पूर्णपणे काढलेला आहे. खूप मोठी अशी नुकसान केलेली आहे. तर याच्यावर एक उपाययोजना म्हणून एक चांगला भारीतला स्प्रे घेऊया आपण. पाहू शकता ही मका गुरांना सुद्धा चाऱ्यासाठी वापरता येणार नाही आपल्याला. तर यावर उपाययोजना एक चांगला स्प्रे घेऊया आपण. मी कोणत्याही कंपनीची जाहिरात किंवा हाच स्प्रे वापरावा अशी काही मी तरतूद करत नाही. हा मला आलेला अनुभव मी तुम्हाला शेअर करत आहे. तर पाहू शकता आपण हे एक आदामा कंपनीचं बेराझाइंट नावाचं औषध आहे. पाहू शकता मित्रांनो. तर हे आपण वीस लिटरच्या पंपासाठी साधारण पन्नास एम एलने घेणार आहोत. मका मोठी आहे व रोग सुद्धा जास्त पडलेला आहे, त्यासाठी प्रत्येकी वीस पंपासाठी सॉरी वीस लिटरच्या पंपासाठी पन्नास एम एल औषध घेणार आहोत. तर हे औषध आपण सावकाश रीतीने मारायचे आहे. पूर्णपणे त्या गाभ्यात जाईन असं औषध मारायचे आहे. औषध मारताना लय फास्ट पण नाही आणि लय स्लो पण नाही, त्याच्या गाभ्यात जाईन असं त्या लष्करी आळीपर्यंत पोहोचन असं औषध मारायचं आहे आपल्याला. तर आपण यावरील औषध मारून पाहणार आहोत कसा रिझल्ट येणार येत आहे आपल्याला. चला तर आपलं आत्ता औषध मारून झालेलं आहे. तर आपण दहा पंधरा दिवसानंतर याचा रिझल्ट पाहणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, मका ही एकदम चांगल्या प्रकारे आणि मकातील लष्करी आळी जी पाणी जी खाल्ली होती ती पूर्णपणे कवर झालेला आहे. पाहू शकता मित्रांनो, खूप छान प्रकारे सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला रिझल्ट हा छान प्रकारे आलेला आहे. पाहू शकता मित्रांनो, तर चांगला रिझल्ट आलेला आहे या औषधाचा आपल्यासाठी. लष्करी आळी पडल्यावर तुम्ही कोणत्या प्रकारचं औषध फवारणी करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा.